औरंगजेबने बंद केलेली पूजा धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांनी पुन्हा सुरू केली. हो, तुम्ही बरोबर ऐकत आहात. हा मुद्दा आहे सुलीभंजन येथील गंजेश्वर महादेव मंदिराचा. इतिहासाच्या पानांमध्ये औरंगजेबाने केलेल्या अत्याचारांचे जिवंत उदाहरण ठरले आहे सुलीभंजन येथील गंजेश्वर महादेव मंदिर. येथे शतकानुशतके महादेवाचे पूजन बंद, मंदिरावर इस्लामी ताबा आणि मंदिराच्या जागेवर उभारलेले मदरसा आणि मस्जिद. पण हा मुद्दा 5 वर्षांपूर्वी Sudarshan न्यूजच्या बिंदास बोल शोमध्ये जोरदारपणे मांडला गेल्यावर परिस्थिती बदलायला सुरुवात झाली. 5 वर्षापूर्वी धर्मयोद्धा suresh chavhanke यांनी येथे सपत्नीक पूजा केली होती आणि आज परत डॉक्टर चव्हाणके यांच्या हस्ते इथे पूजा संपन्न झाली. या मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे मंदिराचे कागदपत्र महादेवाच्या नावाने असतानाही मंदिरावर कब्जा इस्लामिक गटांचा आहे. हा अन्याय उघड केल्यावर अनेक हिंदू संघटना पुढे आल्या. जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज स्वतः गंजेश्वर महादेवाच्या ठिकाणी गेले आणि नंतर मंदिर मुक्तीच्या आंदोलनाला नवी दिशा मिळाली. मात्र सर्वात मोठा बदल घडला तो बिंदास बोलने मुद्दा उचलल्यावर. शिवलिंगाच्या अगदी जवळ चप्पल घालून जाण्याचा अपमानकारक प्रकार ताबडतोब थांबवला गेला. शिवलिंग तोडण्यासाठी जेसीबी आणण्याचा प्रयत्न बिंदास बोलच्या हस्तक्षेपानंतर हाणून पाडला गेला आणि मग शिवलिंगाभोवती सुरक्षेसाठी लोखंडी बॅरिगेटिंग लावण्यात आली. हे सर्व प्रकार एकच सांगतात, सत्य जेव्हा जोरात बोललं जातं तेव्हा परिणाम घडतात. आज या व्हिडिओद्वारे धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांनी एकच स्पष्ट आणि निर्भीड मागणी केली आहे. ज्या मंदिराचे कागदपत्र, इतिहास, परंपरा सगळं महादेवाचं आहे, तो मंदिरावरचा इस्लामी कब्जा हटवून गंजेश्वर महादेव मंदिर हिंदू समाजाच्या ताब्यात तात्काळ देण्यात यावं. आता प्रश्न असा उद्भवतो, औरंगजेबाच्या काळापासून सुरू झालेलं मंदिराचं दमन आजही स्वतंत्र भारतात चालत राहणार का? हिंदूंच्या श्रद्धास्थानावर कब्जा आणि मंदिराच्या छायेत उभा मदरसा आणि मस्जिद हा ऐतिहासिक अन्याय हिंदूंनी अजून किती काळ सहन करायचा? बिंदास बोलने मुद्दा उचलला, सकारात्मक बदल झाले. आता पुढचं पाऊल सरकारचं कब्जा हटणार कधी? मंदिर मुक्त होणार कधी? हिंदू समाजाच्या शतकांपासूनच्या जखमेवर न्यायाची मलमपट्टी कधी होणार? याकडे संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशभरातील भक्तांचे डोळे लागले आहेत.
आज मी त्या महादेवाचं दर्शन घेतलं ज्याचं पूजन औरंगजेबाच्या काळापासून बंद होतं, गंजेश्वर महादेव रत्नपूर तालुक्यामध्ये. पण 5 वर्षापूर्वी हा मुद्दा आपण उचलला आणि या मुद्द्यावर बिंदास बोल केला. स्थानिक हिंदू संघटनांनी यामध्ये इंटरेस्ट घेतला. जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज त्या ठिकाणी गेले. आता त्या ठिकाणी प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये कावड चालू झाली. प्रत्येक सोमवारी तिथं मोठ्या प्रमाणात पूजा आरती होती. आज मी परिवारासह इथं आलो असता तिथं गेलो.
मी या व्हिडिओद्वारे दोन गोष्टीची मागणी करू इच्छितो. एक, सरकारकडं की या संपूर्ण संपत्तीचे कागद म्हणजे कागदोपत्री हे गंजेश्वर महादेवाच्या नावाने हे आहे, परंतु कब्जा केवळ इस्लामी आहे आणि म्हणून तिथं मस्जिद, मंदिराशिवाय त्या ठिकाणी मदरसा आणि अन्य अन्य सगळ्या गोष्टी आहे. त्या ठिकाणी परियोका तालाब नावाने एक क्षेत्र आहे जे खरं म्हणजे आपल्यासाठी सूर्यस्नानाचं स्थान आहे आणि त्याचं नाव बदललं गेलेलं आहे. फक्त कब्जा एवढ्या एक कारणाने जर ते आज मुसलमानांच्या ताब्यात असेल तर हिंदूंच्या ताब्यात ते सरकारने द्यावं, ही मागणी. दुसरी, आपण घृष्णेश्वराच्या दर्शनाला येत असाल, आपण भद्रा मारुतीच्या दर्शनाला येत असाल, आपण वेरूळच्या लेण्या पाहायला येत असाल, आपण देवगिरी किल्ला पाहायला येत असाल तर सुलीभंजन इथे या गंजेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनालाही आपण यावं. या ठिकाणी जी पिंड आहे त्या पिंडीला JCB लावून तोडण्याचा प्रयत्न केला पण ती तोडू शकले नाही. तिथं चप्पल घालून हे जायचे, पण आपण मुद्दा उचलल्यानंतर ते बंद झालं. आज त्या ठिकाणी बॅरिकेटिंग आहे आणि उघड्यावर आपल्या महादेवाचं लिंग शिवलिंग पडलेलं आहे. जणू काही लावारिश पडावं असं. हिंदूंच्या देशात या अशा प्रकारच्या कब्जाने आपल्या देवतांची जर अशी स्थिती असेल तर ते आपण कधी बदलणार? आज मी त्या ठिकाणी गेलो, तुम्हालाही जाण्याची अपील करतो आणि सरकारसह आपण सगळ्यांनी या मुद्द्यावर ध्यान द्यावं ही पुन्हा प्रार्थना करतो.